अ, नमस्कार मित्रांनो, मी Akshay Dhage अ, आलो इंदिरानगरमध्ये मित्रांनो, इंदिरानगर घोडसई रोड. तर हे आमच्या मित्रांचं बाळू आव्हाड यांचं आधार कार्ड सेंटर आहे. तर इथे अ, संपूर्ण अर्चना एंटरप्राइज इथे स्कॅनिंग होतात, light bill lamination, PAN card, Aadhaar card, driving licence, मतदान ओळख, सगळं ऑनलाईन तुमचे जे जे बायोडाटा असेल, आधार कार्ड असेल, बन पासपोर्ट असेल, सगळं इथं. सगळं इथं पण मित्रांनो बघा, इथं डिजिटल सेवा केंद्र आहे. इथं पण सगळे सुविधा आहेत मित्रांनो. इथं पोस्ट पोस्टाचं पण आहे मित्रांनो. आणि भरपूर काही इथं ऑनलाईन फॉर्म असतील, जॉबचे असतील, सगळे ऑनलाईन फॉर्म इथं भरला जाईल. टिटवाळ्यामध्ये कधी आला तर नक्की इथं व्हिजिट करा मित्रांनो. आणि A T M card, A T M A T M मशीनसुद्धा आहे मित्रांनो, तिथं चालू आहे मित्रांनो. ती तुम्हाला पैसे काढायचे असतील, जीपे पण, फोनपे, सर्व सुविधा आहे मित्रांनो इथे. उत्पन्नाचा दाखला असेल, गॅजेट असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Akshay Dhage यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.